amravati शहरात पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि आता यासोबतच अनेक समस्यांनी डोके वर काढायला सुरुवात केली आहे. आज आपण नवसारी परिसरातील एका गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत. या परिसरातील सैनिकी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अक्षरशः डम्पिंग यार्डसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
नवसारी परिसरातील नागरिकांकरिता पावसाळा म्हणजे केवळ आनंद घेऊन येणारा ऋतू नाही, तर सोबतच घेऊन येतो दुर्गंधी आणि आरोग्याच्या समस्या. सैनिकी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सध्या कचऱ्याचा मोठा ढीग साचला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला महानगरपालिकेच्या गाड्या कचरा खाली करून जातात आणि यामुळे या भागातील नागरिकांच्या घरात अक्षरशः कचरा आणि दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की महानगरपालिकेचे स्वच्छता विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहेत. अनेक वेळा सूचना देऊनही परिस्थिती जैसे थे आहे. जमा झालेल्या कचऱ्यामुळे परिसरात डास आणि अन्य कीटकांचा प्रादुर्भाव वाढला आहे, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. आता नागरिकांचा सवाल आहे की महानगरपालिका प्रशासन झोपले आहे का, की त्यांच्या स्वच्छता विभागाच्या कारवाया केवळ फोटो काढण्यापुरत्याच मर्यादित आहेत? रस्त्यावर साचलेल्या या कचऱ्यामुळे नागरिकांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. परिसरातील नागरिक वारंवार मागणी करीत आहेत की हा कचरा लवकरात लवकर हटविण्यात यावा, जेणेकरून त्यांना या त्रासातून मुक्ती मिळेल. मात्र महानगरपालिका प्रशासन या मागणीकडे किती गांभीर्याने लक्ष देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.
नवसारी परिसरातील नागरिकांची ही गंभीर समस्या महानगरपालिकेने तातडीने सोडविणे गरजेचे आहे. पावसाळ्यासारख्या दिवसात आरोग्याची काळजी घेणं अधिक महत्त्वाचे असते आणि अशा परिस्थितीत जर कचऱ्याचे ढीग साचून राहिले तर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. महानगरपालिका प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.